नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोंबडी वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. याच्यासाठी आपल्याला लागेल इतकी भाजणी आपण इथे घेतलेली आहे. आपल्या कोंबडी वड्यांच्या भाजणीची रेसिपी चॅनलवर पोस्ट केलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. इथे या भाजणीमध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आपण पोळीच्या पिठाला पोळीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचं प्रमाण याच्यासाठी अंदाजाने घ्यायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. इथे थोडं थोडं पाणी घालून असा घट्टसर गोळा मी तयार करून घेते. Priyanka's vlog Marathi या चॅनलवर तुम्हाला कमी साहित्यामध्ये किंवा घरगुती साहित्यामध्ये चमचमीत आणि चवदार रेसिपीज कशा तयार करायच्या ते पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता इथे आपला अशा प्रकारे घट्टसर गोळा मळून तयार झालेला आहे. इथे मी एक खड्डा करणार आहे या पिठामध्ये अशा प्रकारे, आणि आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे जेणेकरून याला मऊपणा येईल. छान असं हे पीठ आपल्याला एक तासभर असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे. अशा प्रकारे झाकण घालून ठेवते मी. एका तासानंतर हे छान पीठ मुरलेलं आहे. इथे मी कांदा आणि कोथिंबीरीचं बारीक वाटण करून घेतलेलं आहे मिक्सर ग्राइंडरवर. हे आता याच्यामध्ये ॲड करते आणि पुन्हा एकदा हे एकसारखं मळून घ्यायचं आहे. आता हे कांदा आणि कोथिंबीरीचं जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण सुरुवातीला पीठ मळतानाच घालून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे आत्ता एक तासानंतर जेव्हा पीठ मुरलं आहे त्याच्यानंतर अशा प्रकारे गोळा तयार करून घेतला आहे. पुन्हा एकदा कांदा आणि कोथिंबीरीचं वाटण घालून आपल्याला जर याच्यामध्ये पीठ थोडंसं सैल वाटत असेल तर त्याच्यामध्ये भाजणी थोडी घालून एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हवा त्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा आहे. इथे मी प्लॅस्टिक शीट घेतलेली आहे, याच्यावर हा आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. ह्या प्लॅस्टिक शीटला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल लावलेलं आहे याच्यावर.
अशा प्रकारे 3 बोटांनी हा वडा छान थापून घेतलेला आहे. मध्यम जाडीचा, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. अशा प्रकारे सहजच तो निघतो त्या प्लास्टिक शीटवरून, अजिबात चिटकत नाही. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा वडा तळून घेतलेला आहे. अशा प्रकारे सगळे वडे मी तयार करून घेणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.